akot येथील श्री शिवाजी कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात 395व्या शिवजयंती उत्सवाला उत्साहात सुरुवात झाली. या निमित्ताने शिवसृष्टी दर्शन आणि मर्दानी खेळाचे आयोजन करण्यात आले असून विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक लोकजीवनाचे प्रभावी सादरीकरण केले आहे. अकोला जिल्ह्यातील akot येथील श्री शिवाजी कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात 395व्या शिवजयंती उत्सवाला आज उत्साहात सुरुवात झाली. या निमित्ताने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असून शिवसृष्टी दर्शन आणि मर्दानी खेळांनी या सोहळ्याला एक वेगळीच रंगत आणली आहे. शिवसृष्टी दर्शनात विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक आणि धार्मिक जीवनाचे जिवंत सादरीकरण केले. अभिनयाच्या माध्यमातून इतिहासाचे प्रभावी चित्र उभे करण्यात आले असून उपस्थितांना शिवकाळातील वास्तव अनुभवल्यासारखे वाटले. यासोबतच विद्यार्थ्यांना स्वसंरक्षणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी मर्दानी खेळांचे आयोजन करण्यात आले. यात लाठीकाठी, तलवारबाजी, भाला, दांडपट्टा तसेच आगीच्या रिंगणातून उड्या मारण्यासारख्या धाडसी प्रात्यक्षिकांचा समावेश होता. शिवजयंती उत्सवाच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना इतिहासाची प्रेरणा देण्याचा प्रयत्न करतो. शिवसृष्टी दर्शन आणि मर्दानी खेळ यामुळे विद्यार्थ्यांमध्ये पराक्रम आणि शिस्तीचे मूल्य रुजवण्याचे उद्दिष्ट आहे. हा सोहळा विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला असून भविष्यातही असे उपक्रम राबवण्याचा मानस महाविद्यालयाने व्यक्त केला आहे.
श्री शिवाजी कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय अकोटमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणावर शिवजयंतीचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम काही प्रबोधनात्मक आहेत, ज्ञानात्मक आहेत, मनोरंजनात्मक आहेत, असे सर्व दृष्टीनं विद्यार्थी विकासाच्या दृष्टीनं वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि यातले काही कार्यक्रम शिवकालीन मर्दानी खेळ, शिवसृष्टी दर्शन, शिवकालीन शस्त्रास्त्र प्रदर्शनी, शिवकालीन लोककला असे वेगवेगळ्या दृष्टीनं आणि त्या काळामध्ये सर्व विद्यार्थ्यांना सर्वांना घेऊन जाणारे असे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आणि छत्रपतींच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार व्हावा, विद्यार्थ्यांना चरित्र आणि चारित्र्य छत्रपतींचं कळावं या दृष्टीनं या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे.